नमस्कार, एम एच ट्वेंटी लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अध्यक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भगवान बाबा बालिका आश्रम येथे मुलींना मोफत ब्लँकेट वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवरांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
अ, खासदार अ, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही अ, दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी बालिकाश्रम या ठिकाणी जो अ, केक कटिंग आणि ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्वात प्रथम मी अ, या संस्थेच्या आमच्या अध्यक्षा कविताताईंचं खूप मनापासून आभार अ, व्यक्त करते, कारण की दरवर्षी आम्ही महिला राष्ट्रवादीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम करत असतो. आज या कार्यक्रमाचं आयोजन आमचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय तेंबेरे सर यांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल मी सरांचं पण खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि अभिनंदन करते की खूप चांगला अ, सामाजिक उपक्रम या ठिकाणी केलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी खरोखर आपण काहीतरी करायची गरज आहे आणि सामाजिक बांधील बांधिलकी म्हणून आपण आदरणीय साहेबांना या सर्व इथं माझ्या सगळ्या छोट्या छोट्या माझ्या मुली ज्या आहेत तर ह्यांचे आशीर्वाद त्यांना अ, लाभावे आणि त्यांचा दीर्घ त्यांना दीर्घायुष्य अ, लाभावं असं मी विनंती करेल की सर्वांनी प्र-, परमेश्वराजवळ प्रार्थना करावी आणि परत एकदा संयोजकाचे धन्य, अ, धन्यवाद मानते. धन्यवाद. साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशी मी विनंती कर, अ, परमेश्वराजवळ प्रार्थना करते.
चला या साईडला तुम्हाला.
स्वर्गीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशीवा वाढदिवसानिमित्त बालिका आश्रमात ब्लँकेट वाटप कार्यक्रम आहे. त्याचे अध्यक्ष आणि संभाजीनगर जिल्ह्याचे लोकप्रिय अध्यक्ष आदरणीय तांबे पाटील साहेब, शफी सर तालुक्याचे सरचिटणीस, कार्याध्यक्ष चव्हाण सर, छायाताई पवार साहेब, जगताप, बाकी सगळे पदाधिकारी, आपल्या संस्थेच्या अध्यक्षा. शरदचंद्रजी पवार साहेबाचं मुळात या महाराष्ट्रामध्ये जे काम आहे ते ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि निवडणुका संपल्या की समाजकारण सुरू आणि समाजातल्या शेवटच्या घटकांना न्याय द्यायचं काम आयुष्यभर साहेबांनी केलंय. आणि त्यातल्या त्यात जे उपेक्षित वर्ग आहे महिला, आणि महिलांना आरक्षण, मागासवर्गीयांना आरक्षण, ओबीसीला आरक्षण, मंडल आयोग देशात लागू लागलं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. जे आज ओबीसी पवार साहेबांच्या गटात आहेत त्यांना त्यांना सवलती मिळवून देण्याचं काम पवार साहेबांनी केलेलं आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. राज्यभरात विविध उपक्रम होत आहेत.
बघा, आम्ही हिवाळ्याचे दिवस आहेत आणि माझ्या लहान मुली ताई यांना ब्लँकेटची गरज असते, त्याच्यामुळे आम्ही पार्टीने सुद्धा समाज उपयोगी कार्यक्रम करण्याचं सांगितलेलं आहे. आताच ताई आम्ही मातोश्री वृद्धाश्रमामध्ये एक सुंदर भोजनाचा कार्यक्रम केला, की अत्यंत आनंदी चेहरे पाहिले मी तिथले. आणि आजही आपण ह्या लहान मुलींना आपण ब्लँकेट देऊयात. भविष्यामध्ये आमचे अनेक कार्यक्रम होतील आणि आम्ही आम्ही पण सेवाभावी संस्था चालवत असताना समाजातल्या गरजू माणसांना नेहमी मदत करत असतो. तर आज शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त चौऱ्याऐंशी ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आहे. साहेब काल मी भेटून आलो, म्हणजे साहेब तुम्ही शंभर प्लस होणार आहे, <laughs> कारण साहेबाचं समोरासमोर बसल्यावर आपल्याला दुरून तरी वाटतं, पण समोरासमोर बसल्यावर साहेब असे खूप म्हातारे वगैरे असे अजिबात वाटत नाही. तर काल मी म्हणलं शंभर प्लस होणार आहे, मी काल सरांना भेटून आलो. तर आपण सगळेजण साहेबाच्या साठी प्रार्थना करा देवाला की ते शंभर वर्ष जगले पाहिजे आणि या देशाच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये भेदभाव भांडण सुरू आहे हे मिटवण्याचं काम त्यांच्या हातून घडो अशी मी तथागत चरणी प्रार्थना करतो. ताईने इथे बाले उपलब्ध करून दिला आम्हाला व्यासपीठ. माझे सगळे पदाधिकारी या कार्यक्रमात सहभागी झाले, पत्रकार मित्र त्यांचे सगळ्याचे आभार मानतो. भाषण संपवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आदरणीय पवार साहेबांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस आज आहे. त्याच्या निमित्ताने आज पण पाहिलं असेल की आदरणीय पवार साहेबांचं आयुष्य हे समाजकारणासाठी त्यांनी उभं आयुष्य आपलं खर्च केलेलं आहे आणि सातत्याने त्यांनी ते कामातून उभे राहिलेले आहे आणि म्हणून त्याचाच एक धागा धरून सनी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी सामाजिक उपक्रम आमचे हत्ती आंबेरे साहेब त्यांच्या सर्व सहकार्याने सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम आधी घेतला. आता वृद्धाश्रमामध्ये एक चांगलं सर्वांना चौऱ्याऐंशी म्हातारे वयोवृद्धांना जेवण दिलं, एकशे बारा वयोवृद्धांना जेवण दिलं.
एकशे बारा एकशे बारा
तिच्यानंतर हा कार्यक्रम आहे की तर चौऱ्याऐंशी आपण अनाथ बालिका सांभाळ सांभाळता. घुगेताई, तुमचं खरं म्हणजे आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडून मनापासून अभिनंदन आहे, कारण हे काम सोपं नाही आहे, परंतु इतकं कठीणातलं कठीण काम ज्याला आज स्वतःचा पोटचं लेकरू सांभाळायला कंटाळा येतो, परंतु आज तुम्ही ह्या अनाथांना सांभाळता याच्यापेक्षा मोठं काम या जगात कोणतंच नाही आहे आणि हेच काम शरद पवार साहेब करतायत. तर तेव्हा तुमचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो आणि मला असं वाटतं की पवार साहेबाला दीर्घायुष्य लाभो. आत्ता साहेबांनी सांगितलं, आमच्या सर्वांच्या वतीने आपल्या वतीने आज आपण परमेश्वराला प्रार्थना करू की त्यांना दीर्घायुष्य लाभो लाभो त्यांना शंभरी त्यांनी क्रॉस करो आणि अजूनही या उतरत्या वयात त्यांना कामाची आवड आहे तर त्यांच्या हातून समाजाची सेवा घडत राहो, देशाचं कल्याण हो, एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि मला असं वाटतं की आपण सर्व बालिकांनी समोर या आणि सर्वांच्या हाताने एक एक हे घेऊन एक ग्रुप फोटो आपण घेऊ ताई, आहे ना?
गाडीमध्ये कॅलेंडर आहे पूजेला ठेवलं.
चला.